सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
काय होते तुला? हम्म?
पिलेलं होतं मी. काय झालं?
तुला हात लावला खूप नाम राहिला. काय झालं?
पिलेलं होतं मी.
हा.
त्याचे बाई
तू असा दर महिन्यात, आठवड्यात, दर आठवड्याला पिऊन जातो का?
नाही.
सध्याच्या कलियुगामध्ये काय होईल आणि कोण काय करेल याचा भरोसा नाही, असे जुने जाणकार मंडळी कायमच सांगतात. असाच एक विचित्र प्रकार राहुरी तालुक्यातील चिंचविहिरे परिसरात नुकताच उघडकीस आलाय. गोमाता समजल्या जाणाऱ्या गायी आणि शेळीवरती अत्याचार करण्यात आला. राहुरी तालुक्यातील चिंचविहिरे परिसरामधील गीतेवस्ती इथे आरोपी गणेश मच्छिंद्र कागळे हा इसम राहतो. गेल्या अनेक महिन्यांपासून तो परिसरामध्ये असणाऱ्या गायी आणि शेळ्यांवरती अत्याचार करत आहे. परिसरामधील अनेक लोकांनी त्याला समज देखील दिली आहे, मात्र त्याच्यावरती त्याचा काहीही परिणाम झाला नाही. त्याचे 3 लग्न झाले आहेत आणि तीनही बायका त्याला सोडून निघून गेल्या आहेत, अशी माहिती मिळते. गणेश कांगळे जिथे राहतो त्यांच्या शेजारीच राजेंद्र फ्रान्सिस साळवे हे त्यांच्या कुटुंबासोबत राहतात. त्यांनी काही कालवड पाळले आहेत. 17 मे रोजी रात्री 2:30च्या दरम्यान राजेंद्र साळवे हे घरामध्ये झोपलेले असताना त्यांना त्यांच्या गायीचा आरडाओरडा करण्याचा आवाज ऐकू आला. त्यांनी घराबाहेर येऊन पाहिलं असता आरोपी गणेश मच्छिंद्र कांगळे हा त्या गायीच्या कालवडीवरती त्यांनी घराच्या बाहेर येऊन पाहिलं असता आरोपी गणेश मच्छिंद्र कांगळे हा त्या गोठ्यामधील 4-5 महिन्याच्या गायीच्या कालवडीवरती अत्याचार करत असल्याचं दिसून आलंय. त्यावेळी त्याला चांगला चोप देण्यात आला. त्यावेळी त्यांनी म्हटलं की मी दारू पिलेलो आहे, त्यामुळे माझ्याकडनं हे कृत्य झालं, अशी कबुली त्यानं दिली आहे. आरोपी गणेश मच्छिंद्र कांगळे हा वासनाध इसम आहे. परिसरामध्ये अनेक छोट्या मोठ्या मुली आणि महिला राहतात. भविष्यामध्ये गणेश कांगळे यानं एखादी महिला किंवा मुलगी याच्यावरती अत्याचार केला तर विपरीत घटना घडू शकते. त्यामुळे राजेंद्र फ्रान्सिस साळवे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी गणेश मच्छिंद्र कांगळे याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
मी राजेंद्र साळवे, राहणार राहुरी, आता सध्या चिंचविरेमध्ये राहतो. तर माझी कंप्लेंट अशी आहे की आमच्या शेजारी गणेश मच्छिंद्र कांगळे म्हणून मुलगा आहे. तो बऱ्याच वेळा 2-2.5 महिन्यापासून किंवा त्याच्यापेक्षा जास्त कालावधीपासून तो प्राण्यांशी अनैसर्गिक काम करतो असं ऐकलं जातं. दुसऱ्या लोकांकडं झालं त्याच्यामुळे आम्ही दुर्लक्ष केलं होतं. पण त्यांनी 17 तारखेला पहाटे 2:45च्या दरम्यान आमच्याच घरी येऊन आमच्या कालवडीशी अनैसर्गिक कृत्य करण्याचा मी प्रत्यक्ष पाहिलं त्याला करताना आणि मी त्याला ओरडलो तर त्या त्या क्षणी तो पळून गेला. पळून गेला आणि त्याला जाऊन जाब विचारला तर तो कबूल पण झाला का मी दारूच्या नशेत हा प्रकार केलेला आहे. तर माझं म्हणणं असं आहे की शाळेपासून आमच्या गीतेवस्तीचं अंतर 1.5 किलोमीटर आहे, मध्ये फॉरेस्ट आहे. यांनी जर एखाद्या मुलीशी असं काही वाईट कृत्य केलं तर त्याला कोण जबाबदार? म्हणून मी याची गंभीर दखल घेण्यासाठी मी पोलीस स्टेशनमध्ये आज FIR दर्ज केलेली आहे. याचा पोलीस स्टेशननी विचार करावा आणि आमच्या ग्रामस्थांच्या वतीने मी या आधीही बऱ्याच लोकांशी असा वाईट प्रसंग त्या जनावरांशी त्याचा झालेला आहे, पण कुणी इथं आलेलं नाही. मी स्वतः याची दखल घेऊन पोलीस स्टेशनमध्ये येऊन गुन्हा दाखल केलेला आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.